नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळा उपक्रम घेऊन आलेलो आहे, वेगळं काहीतरी दाखवणार आहोत. नर्सरीतून झाड नेल्यानंतर प्रत्येकाच्या मनात असते की ते झाडाची लागण कशी करायची किंवा ते झाड कशा पद्धतीने लावलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतोय सर्व कस्टमर्सच्या मनात किंवा जे वृक्षप्रेमी आहेत त्यांच्या मनात हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो की ते झाड कशा पद्धतीने लावलं पाहिजे. तर तेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. हे दोन वर्षाचं आंब्याचं केशर या जातीच्या आंब्याचं हे झाड आहे. आपण पाहू शकता याची हाईट. आपण आपल्या आजच्यापर्यंतच्या व्हिडिओमध्ये हाईट दाखवलेली आहे, क्वांटिटी दाखवलेली आहे, क्वालिटी दाखवलेली आहे, सगळं दाखवलेलं आहे. आता फक्त आपण हे झाड कशा पद्धतीने लावलं पाहिजे जमिनीमध्ये लावताना ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. हे पाहू शकता नऊ बाय बारा अशी ही बॅक साईज आहे, बारा इंच हाईटला आणि नऊ इंचाचा घेरी अशा पद्धतीने ही बॅग आहे. ही आज आपण झाड जमिनीमध्ये लावून पाहणार आहोत. आता पाहूयात कशा पद्धतीने लावलं पाहिजे झाड. हे अशा पद्धतीने आपण खड्डा काढून घ्यायचा आहे. नऊ बाय बाराची ती बॅग आहे, म्हणजे जवळ आसपास एक फुटापर्यंत त्या बॅगेची हाईट येते. तर आपण खड्डा काढताना थोडासा बारा इंचापेक्षाही जास्त काढायचा आहे, जेणेकरून त्याला साईडून व खाली भुसभुशीत माती मिळेल, मुळांची वाढ चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर होईल. तेवढ्यासाठी आपण थोडासा खड्डा बारा इंचापेक्षा थोडासा खोल काढणार आहोत. जवळ आसपास सोळा इंच अठरा इंच असा खड्डा आपण काढून घेणार आहोत. आणि खाली खड्ड्यामध्ये माती जी आपण त्या खड्ड्यामधलीच काढलेली आहे तीच माती आपण परत खताचं मिश्रण करून ती माती आपण टाकून घेणार आहोत खालच्या बाजूने. यामध्ये आपण पाहू शकताय हे निंबोळी पेंड आहे, याचा थोडासा कडवटपणा असतो निंबोळी असल्यामुळे याच्यामध्ये, त्याच्यामुळे जमिनीमधील कीड किंवा बुरशी वगैरे जे काय असते ती याच्यामुळे कंट्रोल होते, झाडाला येऊन लागत नाही. हे निंबोळी पेंड आहे. त्याचबरोबर हे गांडूळ खत आहे. कुजलेलं शेणखत असेल कुणाकडे तेही चालेल, खरं शेणखत घेताना हे प्रॉपर कुजलेलं पाहिजे, नसेल तर तुम्ही गांडूळ खताचा वापर करू शकताय. हे आपण गांडूळ खत घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे फॉस्फो कंपोस्ट आहे. हे फॉस्फो कंपोस्ट हे आपण टाकण्याचं कारण म्हणजे मुळांची वाढ लवकर व्हावी, फास्ट व्हावी, ते तुमच्या जमिनीत लवकर झाड सेट व्हावं, त्याच्यासाठी हे आपण फॉस्फो कंपोस्ट घेतलेलं आहे. आपण आता पाहूयात कशा पद्धतीने हे झाड लागण करायचं आहे. आपण पहिल्यांदा निंबोळी पेंड त्या खड्ड्यामध्ये खाली टाकून घेणार आहोत. ह्या अशा प्रकारे निंबोळी पेंड टाकायचे आहे, पसरून टाक सगळीकडे पसरून. अशा प्रकारे निंबोळी पेंड टाकल्यानंतर आपण जी काही आपली माती आहे त्याच्यामध्ये गांडूळ खत आणि फॉस्फो कंपोस्ट थोडं मिक्स करणार आहोत.
त्याचबरोबर हे असं फॉस्फो कंपोस्ट घ्यायचं आहे, ते थोडंसं मिक्स करायचं आहे मातीमध्ये आणि ते जे काही मिश्रण आहे ते आपण त्या खड्ड्यामध्ये टाकायचं आहे. हे अशा प्रकारे थोडासा खालून खड्डा मातीने भरून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मुळांची वाढ लवकर होते, मुळं मातीमध्ये लवकर सेट होतात. हे असं भुसभुशीत खाली त्याला माती मिळाली तर मुळांची वाढ फास्ट होत असते. त्याच्यानंतर आपण आता झाड घेणार आहोत. ही झाडाची बॅग अशी दोन्ही बाजूनी फाडून घ्यायची. आपण पाहू शकताय ह्या बाजूनी जशी फाडतोय तसंच अपोजिट साईडनी दुसऱ्या बाजूनी देखील फाडून घ्यायची आहे. हे छोटं झाड असल्यामुळे आपण बॅग अशी फाडत आहोत. हा गट्टा अजिबात फुटला नाही पाहिजे ह्याची काळजी आपण घ्यायची आहे. हा जसा आहे तसा गट्टा आहे, तुम्ही पाहू शकताय. हे अशा प्रकारे व्यवस्थितरित्या झाड ठेवून घ्यायचं आहे. आता आपण ते झाड सेंटरला ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे जे खतं आहेत आपली फॉस्फो कंपोस्ट आणि गांडूळ खत व निंबोळी पेंड हे आपण त्या मातीवरती थोडं घालून घेणार आहोत. अशा प्रकारे ते मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्या झाडाला साईडची जी माती आहे त्याच्यात देखील खतं मिळतील, त्याच्यात देखील निंबोळी पेंटचा अर्क असेल तर कीड वगैरे लागणार नाही. अशा प्रकारे थोडंसं मिक्स करून घेऊन ती जी माती आहे जी आपण काढलेली आहे त्या खड्ड्यातून ती परत एकदा त्या खड्ड्यामध्ये ओढायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ही माती ओढलेली आहे. आता हे झाड लावत असताना हे जे आपलं कलम आहे हे कलम आपल्याला मुजवायचं नाहीये. ह्या कलमाच्या खालीच तुमची जी काय असेल ती माती असली पाहिजे. हे कलम पाहू शकता तुम्ही, हे कलम वरती राहिलं पाहिजे मातीपासून, जमिनीपासून हे कलम वरती पाहिजे. हे अशा प्रकारे तुम्ही झाड लावायचं आहे. हे पाहू शकताय, ही जी आता आपण पद्धत दाखवली झाड लावायची ही प्रॉपर पद्धत आहे. ह्या अशा प्रकारे जर तुम्ही झाड लावलं तर ते अतिशय उत्तमरित्या वाढ घ्यायला सुरुवात करते, वाढायला सुरुवात होते व व्यवस्थित तिथं लागलं जाते. त्याला थोडंसं आळं देखील आपण करणार आहोत. छोटंसं आळं करायचं आहे जेणेकरून त्याला दिलेलं पाणी त्या आळ्यामध्येच तिथं स्टोअर राहील, पाणी इकडे तिकडे निघून जाणार नाही. त्याच्यासाठी आपण पाहू शकता अशा प्रकारे हे आळं आपण बनवायचं आहे. सुरुवातीला तरी हे आळं आपण असं बनवून घ्यायचं आहे. जे शेतकरी आपल्या शेतामध्ये बांधावरती अशी झाडं लावत असतात त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहिले हे आंब्याचं झाड कशा प्रकारे लावलं पाहिजे. याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या आंब्याच्या झाडाला दुसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी व पंधराव्या दिवशी जी काही आपण खतं सांगत असतो की झाड लावल्यापासून तुम्ही दुसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी तसंच पंधराव्या दिवशी जी खतं दिली पाहिजेत त्याच्यावरती आपला उद्या अजून एक व्हिडिओ येणार आहे. हा लागण कशी करायची याच्यावरती हा व्हिडिओ होता. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा दिवस असणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये ह्या झाडाचा. त्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर त्याला दुसऱ्या दिवशी कुठलं खत दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे हे पाहणार आहोत. आता हे लावून झाल्यानंतर ह्याला पाणी घालायचं आहे.
या अशा प्रकारे त्याला थोडं पाणी ओतायचं, जेणेकरून तुमच्या मातीमधील जो सुक्कापणा असतो त्यांनी पूर्णपणे त्याची मुळं सुकून जाऊ नयेत व ते झाड शॉक घेऊ नये किंवा त्याला कुठला इतर शॉक बसू नये, त्याच्यासाठी ती आपण पाणी टाकून आजूबाजूची माती देखील ओली करून घेणार आहोत, जेणेकरून त्याला मुळांना ओलावा मिळेल व मुळं सुक्या मातीला लागून ती सुकायला सुरुवात होऊ नये, त्याच्यासाठी आपण पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे पाणी घालून हे झाड पूर्णपणे आता लागण झालेले आहे. तुम्हाला या झाडावरती पूर्ण सिरीज येणार आहे आपली, त्याच्यासाठी तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर युट्यूब चॅनलला आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून झाड लावल्यानंतरची पुढची प्रोसेस जी काय असते ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या युट्यूब चॅनलवरून बघायला मिळेल. व झाड कशा पद्धतीने लावायचं हे तुमच्या मित्रमैत्रिणींना माहित नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत देखील शेअर करा तुम्ही, जेणेकरून त्यांना देखील प्रॉपर माहिती मिळेल झाड कशा पद्धतीने लावायचं. आता ह्याच्या पुढची महत्वाची सूचना म्हणजे काय, तर जे नर्सरीतून आणलेलं झाड असते, जे चार फूट पाच फूट सहा फूट असं झाड असते, त्या झाडाला काठी लावलेली असते नर्सरीत. ही काठी आपण सुरुवातीला काढायची नाहीये, जेणेकरून ते झाड असं वाकलं वगैरे नाही पाहिजे, त्याच्यासाठी ही काठी लावलेली असते. ही काठी तुम्ही अजिबात काढायची नाहीये. ते झाड पूर्णपणे तुमच्या जमिनीत सेट झालं, उलट ह्याला दुसरी ही काढून तुम्ही दुसरी काठी लावली चांगली स्ट्रॉंग तुमच्याकडची तरी देखील चालतंय, पण झाडाची हाईट चांगली होईपर्यंत, झाडाचं खोड चांगलं वाढेपर्यंत तुम्ही या झाडाची ही काडी काढायची नाहीये किंवा ही काठी काढून टाकायची नाहीये, नाहीतर तुमचं झाड वाकडं पडून इथून मधून वगैरे मोडायची शक्यता दाट असते, त्यासाठी ही काठी तुम्ही काढायची नाहीये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व खाली कमेंटमध्ये कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते. धन्यवाद.